जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
वंदे वंदे गली गली में शोर है, गली गली में शोर है, भारत माता की।
कसं आहे, दहशतवाद्यांनी सामान्य नागरिक, पर्यटक जे बिचारे आनंद लुटण्यासाठी पहलगामला गेले होते त्यांच्यावरती अत्यंत क्रूरतेने अतिरेकी हल्ला केलेला आहे. या हल्ल्याचा निषेध अखंड भारतामध्ये होत आहे, परंतु हा निषेध आता निषेधपुरता न राहता माननीय पंतप्रधानांना देशातलं प्रत्येक ठिकाणून मागणी होते की काय ते एकदाचं होऊन जाऊ द्या, परंतु यांना आता एकदाचं घरात घुसून तरी मारा, या अतिरेक्यांना पकडून आणू नका, यांचा तिथल्या तिथे सोक्षमोक्ष लावून टाका. त्या प्रकारची मागणी सगळ्यांनी केलेली आहे. आदरणीय राजसाहेबांनी देखील पत्र दिलेलं आहे, त्यांनी देखील सांगितलेलं आहे की यांच्या 10 पिढ्या लक्षात ठेवतील अशी कोणती तरी कारवाई करा. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एवढंच सांगतो की ज्या दिवशी या अतिरेक्यांचा खात्मा होईल त्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुलुंड विधानसभा या मुलुंडमध्ये गोड दिवाळी साजरी करेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्या दिवशी आनंद उत्सव साजरा केला जाईल.
भारत माता की, भारत माता की.
मुखी पडलेल्या आमच्या सर्व पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.